नमस्कार मित्रांनो, मी Suraj Nimkar तुमचं स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहे ज्यांना मनासारखं कॉलेज किंवा ब्रँच नाही मिळाली. तर बेसिकली मोर ऑर लेस तुम्ही व्हिडिओज बघितले असेल, त्याच्यामध्ये सगळ्यांनी सजेस्ट केलं असेल की नो फ्रीज करा, बेटरमेंटसाठी जा वगैरे. ठीक आहे, ते ऑप्शन बरोबर पण आहे, पण ते आपण लास्टमध्ये डिस्कस करूया. फर्स्ट ॲज अ इंजिनियर आपण डिस्कस करूया व्हाय वाय अनालिसिस, की आपण रूट कॉज ऑफ प्रॉब्लेम काय ते समजून घेऊया. कारण जोपर्यंत आपल्याला रूट कॉज समजणार नाही ना, तोपर्यंत आपण व्यवस्थित ॲक्शन्स घेऊ शकणार नाही. तुम्ही इथे प्रॉपर नोट्स काढलेले तुमच्यासाठी की काय प्रॉब्लेम असू शकतो आणि त्या नोट्सनुसार आपण जाऊया, कशा प्रकारे डिसिजन्स घेतलं पाहिजे. तर बघा, मी तीन कंडिशन्स मानतो तुमच्यासमोर. तीन बघा मित्रांनो, आपण काय केलेलं आहे, तीन केस घेतलेले आहे. या तीन पैकी एका केसमध्ये तुम्ही येत असाल. फर्स्ट आहे की असे स्टुडंट्स जे सॅटिस्फाय आहे कॉलेजला घेऊन, बट त्यांना ब्रँच कुठेतरी नाही आवडलेली, not a branch. Second type of स्टुडंट्समध्ये असेल satisfy with a branch but not a college, म्हणजे त्यांना कॉलेज आवडलेलं नाही. आणि थर्ड टाईपमध्ये तर असेल ना घरके ना घाटके, म्हणजे not a satisfy with a both, ना ब्रँच आवडलेली आहे ना कॉलेज आवडलेलं आहे. प्रत्येक कॅटेगरीमध्ये आपण काय ॲक्शन्स घ्यायला पाहिजे ते मी तुम्हाला व्यवस्थित एक्सप्लेन करून सांगतो. हा व्हिडिओ माइट बी थोडा 5-6 मिनिटाचा होऊ शकतो, but at the end of व्हिडिओपर्यंत तुम्हाला सगळ्या क्लिअरिटी येऊन जाईल. तो व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका. तर फर्स्ट केस घेऊया आपण, satisfy with a college but not a branch. आता बघा, खरंच मित्रांनो, आपण जर व्हाय वाय अनालिसिस विचारलं किंवा स्वतःला प्रश्न विचारला, am I really happy, am I really satisfy with my allotted seat, तर क्वेश्चनचा आन्सर येतं की नाही. सॅटिस्फाय विथ the college म्हणजे कॉलेज फॉर एक्झाम्पल खूप चांगलं मिळालं असेल, त्याला समजून घ्या की VIT मिळालेलं आहे, PICT वगैरे मिळालेलं आहे, बट त्याला ब्रँच पाहिजे होती CS किंवा IT, might be त्याला ENTC मिळाली किंवा एखादी कोअरची ब्रँच मिळून गेली असेल, असं होऊ शकतं. तर अशा विद्यार्थ्यांनी काय करायला पाहिजे? बघा, सिम्पल आहे. जर तुम्ही समजा तुम्ही ब्रँचमध्ये जर सॅटिस्फाय नसेल तर मी रेकमेंड करेल की जेव्हा तुम्ही लिस्ट बनवाल तर ते कॉलेज आहे, फॉर एक्झाम्पल PICT असू शकतं, तर याच्यावर काय करा, तुम्ही अजून असे कॉलेजेस टाकू शकता जे PICT पेक्षा थोडे कमी असू शकतात, पण तिथे तुम्हाला CS किंवा IT मिळू शकते. हा तुमचा पर्सनल चॉईस आहे. बट इथे एक क्रायटेरिया खूप जास्त मॅटर करतं, ते म्हणजे ते कॉलेज बेटर राहिलंच पाहिजे, PICTच्या पेक्षा एकदमही खाली नाही राहिला पाहिजे. असं नाही की ब्रँचसाठी तुम्ही डायरेक्टली उडी मारली एखाद्या टायर 3 कॉलेजवर, नाही, असं करू नका चुकूनही. जर खरंच तुम्हाला ब्रँच पाहिजे असेल तर PICTच्या थोडं खाली बघितलं तर तुम्हाला माहितच आहे कोणते कॉलेज येतं, पिंपरी चिंचवड येऊ शकतं, DYच्या काही ब्रँचेस, MITच्या काही ब्रँचेस येऊ शकतात. तर तुम्ही थोडं इथे काय करताय, कॉलेज कॉम्प्रोमाइज करताय आणि ब्रँच घेताय. कारण खरंच जर तुम्ही कॉलेज मिळाल्यावर जर हॅपी झाले असते तर तुम्हाला ब्रँचवर एवढं लक्ष नाही राहिलं असतं. पण कुठे जरी खरंच तुम्हाला ब्रँच पाहिजे असेल तर तुम्ही ही कॉम्प्रोमाइज करू शकता. ऑलरेडी मी याच्यावर व्हिडिओ बनवलेला आहे, college versus branch, how to make a perfect college list, तर तुम्ही ते व्हिडिओची लिंक्स पण बघू शकता. त्याच्यात पण मी हेच बोललोय, जर तुम्हाला ब्रँच मॅटर करत असेल तर कॉलेज थोडंसं काय करावं लागेल, कॉम्प्रोमाइज कराल. तर या प्रकारे तुम्ही थोडं कॅप राऊंडमध्ये विचार करू शकता, but at the end of day हा डिसिजन तुमचा, हे माझं जस्ट पर्सनल सजेशन आहे. सेकंड आहे satisfy with the branch but not a college. आता जर तुम्हाला खरंच कॉलेज मॅटर करत असाल आणि ब्रँच तेवढं मॅटर नाही करत आहे असं वाटत आहे, तर बेसिकली काय करा, मग कॉलेज असे टाका, समजा COEP, PICT, PCC, MIT, DY Patil, जे पण चांगले कॉलेजेस आहे गव्हर्नमेंटचे कॉलेजेस ते टाका आणि ब्रँचमध्ये मग थोडंसं तुम्ही कॉम्प्रोमाइज करू शकता. फॉर एक्झाम्पल ENTC, AI वगैरे किंवा कोअरच्या काही ब्रँचेस टाकू शकतात, जेणेकरून तुम्हाला चांगलं कॉलेज मिळेल. हे एक तुम्ही इथे करू शकतात बेटरमेंटचा फॉर्म फिल करताना. आणि थर्ड, ना घर के ना घाट के, not a satisfy with a branch and not a college. अशा स्टुडंटसाठी खूप मोठा प्रॉब्लेम आहे की असं कॉलेज मिळून गेलं एकदम टायर 3 सिटीचं, कॉलेज पण चांगलं नाही आणि ब्रँच पण नाही आहे. ते याच्यामध्ये चुकी कोणाची नाही आहे. जर बघायला गेलं तर ऑप्शन फॉर्म भरताना किंवा ऑप्शन फॉर्मची लिस्ट बनवताना तुम्ही मेजर चुकी केलेली आहे, कारण तुम्हाला जर समजा कॉलेज पण व्यवस्थित नाही मिळत आहे आणि ब्रँच पण व्यवस्थित नाही मिळत आहे, म्हणजे चुकी आपली आहे. कारण टायर 3 कॉलेजमध्ये तर काय आहे, टायर 3 कॉलेजमध्ये तर ब्रँच तुम्हाला CS पण मिळून जाईल, हो CS पण मिळून जाईल, IT पण मिळून जाईल, not a big deal. मी स्वतः एवढे सारे कट ऑफ बघितलेले, मी बघितलं आहे की 65 पर्सेंटाईल, 75 पर्सेंटाईलवर पण या ब्रँचेस मिळत आहे. म्हणजे तुम्ही दोनपैकी एकही कंडिशन सॅटिस्फाईड नाही केलेली आहे, याचा अर्थ कुठे ना कुठे प्रॉब्लेम केलेले तुम्ही ऑप्शन फॉर्मची लिस्ट बनवताना. तर प्रॉपर पुन्हा बघा, व्हॅकन्सी आता डिस्क्लोज होईल, तर व्हॅकन्सी बघा की कोणकोणत्या कॉलेजमध्ये किती व्हॅकंट सीट्स आहे, त्याच्यानुसार एक प्रॉपर ऑप्शन फॉर्म बनवा आणि ज्याच्यामध्ये हाय टू लो या रेंजमध्ये जा, तुम्ही हाय टू लो मध्ये जा, पण असे कॉलेजेस टाका की ज्या कॉलेजेसमध्ये तुमचा नंबर लागेल, ॲटलिस्ट तुम्हाला कॉलेज तरी चांगलं भेटलं पाहिजे आणि ब्रँच नाही मिळाली तरी चालेल, किंवा मग समजा ब्रँच चांगली मिळालेली आहे बट कॉलेज नाही मिळाला, दोनपैकी एक कंडिशनमध्ये तरी बसत, दोन कंडिशनमध्ये पण तुम्ही बसत नाही आहे, म्हणजे खूप मेजर इश्यू आहे. तर या तीन कंडिशन्स आहे, आलं लक्षात? आता बघा, हे माझं सजेशन होतं, पण एक मी थंब रूल सांगतो या सगळ्या गोष्टी करताना. हे तर आपलं एक जनरल डिस्कशन झालं. थंब रूल काय मित्रांनो, बघा मी रेडमध्ये लिहित आहे, खूप जास्त महत्वाचं आहे. बेटरमेंटसाठी जेव्हा जाणार तुम्ही, बेटरमेंटसाठी जाणार आणि बेटरमेंटसाठी जेव्हा जाणार तर तुमचं इथं कॉलेज राहणार. फॉर एक्झाम्पल एखाद्या स्टुडंटला लागलाय कॉलेज XYZ आणि त्याला एखादी ब्रँच मिळाली असेल, मग आपण CS पकडूया. आता तुम्ही इथे जे वर कॉलेजेस टाकणार ते वर कॉलेजेस मेक इन्शुअर की या कॉलेजपेक्षा चांगले राहणार, म्हणजे बेस्ट राहील किंवा बेटर राहील. आलं लक्षात? बेटर राहील. हा वाला पॉईंट विसरू नका, या कॉलेजेसपेक्षा हे बेस्ट किंवा बेटर राहील. मग आता तुम्ही म्हणणार सर मग त्याच्या म्हणजे त्या कंडिशननुसार तर मग आम्हाला आमची ब्रँच आवडीची मिळणार नाही, तर मग इथे तुमच्यासाठी कंडिशन चेंज होते. फॉर एक्झाम्पल जर तुम्हाला खरंच ब्रँचेस मॅटर करत असेल तर मग तुम्ही काय करू शकता, असे याच्याच थोडंफार प्लस मायनस 2%चे जे कॉलेजेस आहे ते कॉलेजेस तुम्ही वर ठेवू शकतात for your branch like CS आणि IT साठी. हा तुमचा पर्सनल चॉईस आहे. बट मेजॉरिटी ऑफ एक प्रश्न नेहमी विचारा की बेटरमेंटची जेव्हा लिस्ट बनवणार याच्यावर काही कॉलेजेस येणार आणि तेव्हा स्वतःला प्रत्येक कॉलेजचं नाव वाचायचं. फॉर एक्झाम्पल पहिलं कॉलेज आहे कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे, या कॉलेजमध्ये मला मेकॅनिकल ब्रँच मिळाली, really am I happy, really am I satisfied with this allotted seats? Yes answer असेल तरच मग ते कॉलेज ठेवायचं. असं करत करत पूर्ण लिस्टपर्यंत यायचं आणि शेवटी आपलं कॉलेज राहील बेटरमेंट. कुठे पण असं विचार नका करू की लिस्ट बनवली आणि भरून टाकलं ऑप्शन फॉर्म. नाही, मी स्वतः ऑप्शन फॉर्मची लिस्ट स्वतःसाठी बनवली. अराउंड 45 कॉलेजेस टाकले होते तेव्हा, पण मी प्रत्येक कॉलेजच्या वेळेस विचारो. Even me government college of engineering Chandrapur टाकलं होतं एकदम लास्टमध्ये. मी विचार केला होता, जर हे कॉलेज खरंच मिळालं तर मी रडेल काही हसेल किंवा मी सॅटिस्फाईड राहील. मी स्वतःला विचारलं, हां ठीक आहे, थोडाफार फायनान्स कन्सर्न बघून, गव्हर्नमेंट बघून त्यावेळेस मी टाकून दिलं होतं, ते लिस्टमध्ये ठेवलं होतं. तर नेहमी एक प्रश्न विचारायचा की हे कॉलेज मिळालं तर मी ऍडमिशन घ्यायला रेडी आहे का? हा प्रश्न ठीक आहे. हे कॉलेज मिळालं तर मी ऍडमिशन घ्यायला तयार आहे का? हा प्रश्नाचा आन्सर जर हो असेल आणि ते क्रिस्टल क्लिअर आहे, तर तेच कॉलेज तुम्ही बेटरमेंटची लिस्ट बनवणार आहे आणि तुमचं शेवट जे फ्रीज केलेलं कॉलेज ते लास्ट आहे, त्याच्यावरचे सगळे कॉलेजेसनी ते कंडिशन मॅच केली पाहिजे. आलं लक्षात? I hope या व्हिडिओमध्ये मी थोडं जनरल वेनी सांगण्याचा प्रयत्न केला, पण हेच सगळे पॉईंट्स होते. बाकी सगळे पॉईंट्स मी कव्हर केले. जर तुम्हाला काही पण डिफिकल्टीज असली तर कमेंट्स बॉक्समध्ये मला नक्की विचारा. व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं, चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका.